Shivsena वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेचा worli येथे मेळावा झाला. मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम पार पडला. एकनाथ शिंदे यावेळी फुल फॉर्मात दिसून आले. लोकसभा निवडणुकीत झालेल्या विजयाचं सखोल आणि अभ्यासू विश्लेषण त्यांनी केलं. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर केलेली टीका नेहमीप्रमाणे असली तरी खास करून आदित्य यांना शिंदे यांनी करून दिलेली जाणीव ठाकरे गटाला अंतर्मुक्त करणारी आहे. आपल्या भाषणात एकनाथ शिंदे यांनी उबाठा गटाला झालेल्या मतदानाचा आढावा घेतला. अल्पसंख्याकांनी उबाठा गटाला भरभरून मतं दिल्याकडे शिंदे यांनी लक्ष वेधलं. वरळीत उबाठा गटाला फक्त सहा हजाराचं लीड आहे, आता कसं जिंकणार असा सवाल करत मतदारसंघात नाही पत, माझं नाव गणपत, आता तुम्हाला भेंडी बाजारसारखा मतदारसंघ शोधावा लागेल, याला पाडतो त्याला पाडतो, इथून लढतो तिथून लढतो अशा बडाया मारणारे आता कुठून लढणार, अशी टीका शिंदे यांनी आदित्य यांच्यावर केली.
लाज नाही वाटली? मतांसाठी किती लाचार व्हाल, किती लाचारी पत्कराल. हिंदू धर्माच्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र भगव्याची एवढी अवहेलना कधी पाहिली होती? याचं उत्तर तुम्ही विधानसभेत काढणार की नाही? यांची जागा तुम्ही दाखवणार की नाही? इक्बाल मुसा सारखे दुश्मन या देशाचे बॉम्ब स्फोट मधले आरोपी यांच्या प्रचारात होते. त्याची दुसरी कबर काय होती? कोण तो बॉम्ब स्फोटातला आरोपी याकूब मेमन, त्याचं उदात्तीकरण तुम्ही केलं, त्याचे कार्यकर्ते तुमच्या ऑफिसमध्ये फिरत होते. मतांसाठी पाकिस्तानच्या कसाबला तुम्ही डोक्यावर घेतलं आणि तुम्ही म्हणू लागलात काय आपले ते साळसकर, कामटे आणि ओंबळे, करकरे, एक गोळी कसाबच्या गोळीने ते शहीद झाले की नाही याच्यावर शंका उत्पन्न करता. अरे ज्या ओंबळेंनी कसाबला एके फोर्टी सेवन सकट पकडला, अख्ख्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडलं नाही, त्याच्यावर या शहीदावर तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करताय. आणि म्हणून कुठं फेडणार हे पाप? हे जनता इथंच आहे. औरंगजेबाच्या औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसताय. ज्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून मारलं, डोळे काढले, अंगाची सालटी सोडली, गरम शिगांचा वापर केला, जीभ छाटली, त्या औरंगजेब त्याची वाहवा करणाऱ्यांच्या बरोबर बसता. लाज वाटत नाही? थोडी जनाची नाही तर मनाची तरी, बाळासाहेबांचा तरी विचार करायचा. बघा, अशी पोंगशेंचं मी भाषण ऐकलं, त्यांनी याचा उल्लेख मत मिळवण्यासाठी कुठून फतवे निघाले हे पण सगळ्यांना माहित आहे. आणि आता ओवीसी ओवेसी पेक्षा आता उबाठाच आपला मसिया यांना वाटू लागलाय. हा मेळावा कुठं होतोय? वरळीमध्ये. या वरळीमध्ये कुणाला किती मतं पडली तुम्हाला माहित आहे? अरे इथे उबाठा जेमतेम सहा हजाराचा लीड घेतलाय, फक्त जेमतेम. काही म्हणत होते इथे आम्ही पन्नास हजाराचा लीड देणार. कुठं गेले राजीनामे देणारे? इथून लढतो तिथून लढतो, ह्याला पाडतो त्याला पाडतो, आता कसे जिंकणार? श्रीकांत शिंदे तर सोडा, नरेश म्हस्के म्हणाले मी महापालिकेत उभा राहतो, माझ्यासमोर येऊ दे, म्हणजे खासदार व्हायच्या आधी. आता कसे जिंकणार? तुम्हाला भेंडी बाजार सारखा मतदारसंघ शोधावा लागेल.
Aditya thackeray वरळीचे आमदार आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्यानंतर Aditya thackeray यांनी खूप त्रागा केला होता. विधानसभेमध्ये जाताना मध्ये worli लागते असा इशारा आदित्य यांनी दिला होता. हिंमत असेल तर राजीनामा द्या आणि वरळीतून लढा, नाहीतर मी ठाण्यातून लढतो, असा इशारा आदित्य यांच्याकडून एकनाथ शिंदे यांना सातत्याने देण्यात येत होते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एकनाथ शिंदे यांनी सगळा हिशोब व्याजासकट चुकता केला आहे. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी Aditya thackeray सुरक्षित मतदारसंघाच्या शोधात होते. तेव्हा त्यांच्या नजरेस हा मतदारसंघ आला. राष्ट्रवादीचे नेते सचिन अहिर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. पुढे हा मतदारसंघ शिवसेनेचे सुनील शिंदे यांनी बांधला आणि जिंकला. Aditya thackeray यांच्यासाठी मुंबईतील हा सुरक्षित मतदारसंघ होता.
तो आणखी सुरक्षित करण्यासाठी सचिन अहिर यांना शिवसेनेत प्रवेश देण्यात आला आणि त्यांना विधान परिषद मिळाली. सुनील शिंदे यांनाही विधान परिषद देण्यात आली. कोणतीही कसर आणि नाराजी राहू नये म्हणून वरळीच्या किशोरी पेडणेकर यांना मुंबईचं महापौरपद आणि वरळीच्याच आशिष चेंबूरकर यांना बेस्टचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि अशा सुरक्षित मतदारसंघात आदित्य आमदार झाले. worli विधानसभा मतदारसंघ दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो. इथं उबाठा गटाचे अरविंद सावंत आणि शिवसेनेच्या यामिनी जाधव या उमेदवार होत्या. worli मतदारसंघात अरविंद सावंत यांना चौसष्ट हजार तर यामिनी जाधव यांना अठ्ठावन्न हजार मतं आहेत. म्हणजे Aditya Thackeray यांच्या मतदारसंघात उबाठा उमेदवार अवघ्या सहा हजार मतांनी पुढे. याच अत्यंत तोडक्या लीडमुळे आदित्य विरोधकांच्या रडारवर आहेत. थोडा जोर लावला तर worli आदित्य यांच्या हातून जाऊ शकते असा त्याचा अर्थ आहे. दक्षिण मुंबईत मुस्लिम बहुसंख्य भाग लक्षणीय आहे. भायखळा विधानसभा मतदारसंघातील मदनपुरा, आगरीपाडा, संपूर्ण मुंबादेवी विधानसभा मतदारसंघ अल्पसंख्याक बहुल आहे. भेंडी बाजार हा असाच अल्पसंख्याक बहुल भागात येतो. या संपूर्ण परिसरात नव्वद टक्क्याहून अधिक मतदार उबाठा गटाला झालं होतं, तर अत्यंत अल्प मतदान शिवसेनेत झालंय. आदित्य यांना विजय मिळवायचा असेल तर त्यांना असा अल्पसंख्याक मतदारसंघ शोधावा लागेल असं एकनाथ शिंदे यांना सुचवायचं आहे. दक्षिण मुंबईतील मराठी बहुल भागात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं मोठी आघाडी घेतली आहे. कुलाबा आणि मलबार हिल या मिश्र मतदारसंघात शिवसेनेला आघाडी मिळाली आहे. worli मतदारसंघात शिवसेनेचा सहा हजार मतांनी पिछाडीवर आहे आणि शिवडी मतदारसंघात सतरा हजार मतांनी उबाठा आघाडीवर आहे. शिवडी मतदारसंघ हा उबाठा गटनेते अजय चौधरी यांचा मतदारसंघ. लालबाग आणि परळ परिसर शिवडी मतदारसंघात येतो. तिथे ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग आहे. मतदारसंघातील सहापैकी सहा नगरसेवक उबाठा गटाचे आहेत. त्यामुळे सतरा हजार मतांची आघाडी ही देखील चिंतेची बाब आहे. मुंबई महाविकास आघाडीचे चार खासदार निवडून आले. त्यातील चारही जण अल्पसंख्याक बहुल मतदारसंघातून भरघोस मतदान झाल्यानं निवडून आल्याचं आकडेवारी सांगते. ईशान्य मुंबई, मानखुर्द, दक्षिण मध्य मुंबई, धारावी, दक्षिण मुंबईत मुंबादेवी आणि भायखळा उत्तर मध्य मुंबईत वांद्रे पूर्व भागातून महाविकास आघाडीला ऐंशी टक्के मतदान झाल्याचं आकडेवारीतून दिसून येत आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेना यांनी उबाठावर याच मुद्द्यावर टीका सुरू केली. Aditya Thackeray यांनी निवडणुकीच्या राजकारणात पदार्पणासाठी worli हा सुरक्षित मतदारसंघ निवडला होता. मात्र अवघ्या सहा हजार मतांची आघाडी त्यांची चिंता वाढवणारी आहे. आता त्यांना याच मतदारसंघातून भविष्य आजमावं लागेल आणि दुसरा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागेल. आदित्य ज्या वांद्रे पूर्व भागात राहतात तिथे झिशान सिद्दीकी हे काँग्रेसचे आमदार आहेत आणि वडील बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. त्यामुळे वांद्रे पूर्व भागात आदित्य लढतील अशी शक्यता कमी आहे. ते शिवडी मतदारसंघ निवडतील अशी चर्चा करण्यात येते. वर्धापन दिन मेळाव्याच्या भाषणातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका दगडात अनेक पक्षी मारले. उद्धव ठाकरे आणि Aditya Thackeray यांच्याकडून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर श्रीकांत शिंदे यांच्यावरही टीका केली जायची. आपल्या भाषणात एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत यांचा गौरव केला आणि श्रीकांत यांच्या वाढलेल्या मताधिक्याचा आवर्जून उल्लेख केला.
श्रीकांत शिंदे आणि आदित्य ठाकरे यांची समप्रमाण तुलना शिंदे यांनी केली आहे. ही ठाकरे यांच्या जिवारी लागणारी आहे. सध्या सुरू असलेली खडाखडी विधानसभा निवडणुकीची तालीम आहे. लोकसभा निवडणुकीत सात जागा जिंकल्यामुळे एकनाथ शिंदे यांचा आत्मविश्वास वाढला आहे, तर भाजप इतक्या जागा जिंकल्यामुळे उद्धव ठाकरे देखील फार्मात आहेत. मात्र मुंबई आणि ठाणे परिसरात उबाठा आणि शिवसेना यांच्यात प्रामुख्याने सामना रंगणार आहे. लोकसभेला रिंगणात नसलेले एम I am, समाजवादी पक्ष आता मैदानात उतरणार आहेत. ते आपला हिस्सा घेऊन जाणार आहेत. काँग्रेसला त्यांचा वाटा देणं भाग आहे. त्यामुळे उद्धव यांची खरी कसोटी लागणार आहे. मुंबई बाहेर पर्यायी नेतृत्व उभं करण्यात उद्धव यांना यश आलेलं नाही. त्यामुळे उद्धव यांना मुंबईत लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. आता वरळीतील अल्प आघाडीमुळे आदित्य भेंडी बाजार शोधताय की वरळीतूनच एल्गार करताय याचं उत्तर लवकरच मिळणार आहे.